फक्त आमचं हे घ्या. आम्हाला फक्त विलिनीकरणाच्या याच्यात बोल. एकच आहे, विलिनीकरण. आम्हाला पगार वाढीची गरज नाही. आणि आता आमचा संप हे चिघळलेला आहे पुऱ्या महाराष्ट्रातून. मी श्याम टापरे, जालना आगारात चालक आहे.
एक मिनिट बोल ना. हॅलो.
हां, आमचा संप हा जोपर्यंत आमचे सदावर्ते साहेब सांगत नाहीत की संप मिटला आणि जोपर्यंत आम्हाला शासनामध्ये विलिनीकरण करत नाहीत तोपर्यंत आमचा संप हा मागे हटणार नाही. डंके की चोट पर मरेपर्यंत आम्ही इथेच राहणार आहे. संप काही आमचा काही मिटणार नाही. जो जो जेव्हा आमच्या शासनात विलीन होईल असं शासनाने लिहून द्यावा तेव्हा आम्ही माघार घे- घेऊ. त्याशिवाय संतोष काळे, वाहक, जालना.
काय नाव आपलं?